नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे आत्ताच चालू असलेल्या राष्ट्रवादी पक्षाच्या शिबिरामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अजित पोर्टल या योजनेची घोषणा केलेली आहे. आता यापुढे या सर्वच योजना अजित पोर्टल या एक खिडकी योजनेतून देणार असल्याचं कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलं. याद्वारे राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या सर्वच योजना अगदी सोप्या व सुलभ देण्यास सुलभ होईल. या पोर्टलद्वारे शेतकऱ्यांना विविध योजनांची माहिती आणि अर्ज प्रक्रिया आणि अनुदान मिळवण्याची सोय देखील सुलभ होईल. अजित पोर्टल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या नावावरून देण्यात आलेली आहे. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा योजनांचा लाभ घेणे अधिक सोपे होईल असं त्यांनी सांगितलं आहे. तथापि या पोर्टलच्या अंमलबजावणीसाठी आणि अधिकृत तपशिलांसाठी राज्य सरकारकडून अधिकृत घोषणा आणि मार्गदर्शक तत्वांची प्रतीक्षा करावी लागेल. शिर्डीत चाललेल्या या शिबिरामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे सर्वच नेते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शनिवारी शिबिर होतं. त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच नेते शिर्डीत जमलेले होते. या शिर्डीतील शिबिरानंतर शेतकऱ्यांसाठी एक खिडकी योजना राबवण्याचा निर्णयाची घोषणा कृषी मंत्र्यांनी केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार विविध प्रकार अनुदान देतं, तसेच लाभार्थी योजना राबवून थेट लाभही शेतकऱ्यांना दिला जातो. आता यापुढे राज्यातील शेतकऱ्यांना एक खिडकी योजनेच्या माध्यमातून एकाच ठिकाणी सर्व लाभ दिले जाणार असल्याचं बोललं जात आहे. या पोर्टलचं नाव अजित पोर्टल असं असणार आहे. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांच्या नावावरून देण्यात आलं. राज्याच्या कृषी मंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर कोकाटे यांनी कृषी विभागात नवीन प्रयोग करू असंही त्यांनी म्हटलं आहे. तसेच कृषी विभागातील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी डीबीटी सारख्या प्रणालीचा वापर करण्यावर भर देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अजितदादांनी संधी दिली त्यामुळेच कृषी मंत्री होऊ शकलो असं म्हणत कोकाटे यांनी अजित पवारांचं कौतुक देखील केलं. त्यानंतर आता शिर्डीतील पक्षाच्या शिबिरात अजित पोर्टलची घोषणा करून टाकली आहे. अर्थात राज्य सरकारकडून याबाबत अधिकृत भूमिका काय घेतली जाते यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज मोठी घोषणा केली आहे. यापुढे कृषी विभागातील सर्वच लाभाचा आणि अनुदानाचा सर्वच योजनासाठी एक खिडकी योजना लागू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याला या योजनेतून किती फायदा होतो तेही पाहणं गरजेचं असणार आहे. या शिबिरात कृषी मंत्री कोकाटे असे देखील म्हणाले की आता राज्यामध्ये केवळ फक्त महिलांसाठी महाविद्यालयाची स्थापना होणार असल्याचं त्यांनी या शिबिरात सांगितलेलं आहे. आता या दोन महत्वाच्या योजनेमुळे बहुतेक शेतकरी आणि महिलांसाठी कितपत फायदा होतो हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.